Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नाना बोला ना. हा द्या नाना का द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
आणि त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही बोलले 60% विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली ते राहुल गावडे
अहो, तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बस 8
अहो गणेश ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे काम चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर फाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेचे म्हणावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
सांगितलं ना ते.
काय अरे त्याला म्हणा थोडं जरा धर, दम धर, नाही ते कपडे ठेवणार नाही पारनेर तालुक्यात तुझ्या अंगावर. मला तुमच्या यंत्रणेचं माहित नाही दादा, पण माझी यंत्रणा लय बेकार आहे. ही वानर सेना माझ्या बरोबर आहे. कपडे नसते ठेवीत कपडे.
नाही, 100% माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझे तपास मला कुठे काय विचारायला लागले, आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्या बरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.
प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारचं एखाद्या उमेदवाराबाबत, म्हणजे तो कोणीही असो, अशा प्रकारचं जर शिवीगाळ आणि त्याच्यानंतर गोळ्या घालणं हे कितपत योग्य आता या क्षणाला वाटतं?
हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो.
आयोजक आणि कामोठे नगरी इकडे मित्र परिवार.
अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढे आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी लँड इथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली, माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलांना असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची ही सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे. आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिलेल्या असतील आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.